तुमचंही असं झालंय का? उचकी येते आणि थांबतच नाही. आपल्याकडे लोक लगेच म्हणतात कोणीतरी आठवण काढतंय. पण खरंच असं काही होतं का? उचकी म्हणजे नक्की काय? आपल्या शरीरात एक स्नायू असतो, डायाफ्राम. तो जर थोडा खवखवला, हलला की उचकी सुरू होते. हे कधी होतं? जेव्हा आपण जास्त गरम किंवा झणझणीत खाणं खातो, झपाट्यानं पाणी पितो किंवा खूप हसतो तेव्हा. कधी कधी गॅस झाल्यावर सुद्धा उचकी येते, पण ती सतत येत राहिली, एक दोन दिवस थांबत नसेल तर मग डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. आता उपाय ऐका. थोडं थांबून पाणी प्यावं, श्वास रोखून धरावा किंवा लक्ष दुसरीकडे वळवावं. आणि हो, साखर चावून खाल्ली तरी उचकी थांबते असं म्हणतात. तर पुढच्या वेळी उचकी आली की घाबरू नका. शक्यतो कोणी आठवण काढत नसतं, शरीर काहीतरी सिग्नल देत असतं. तुमच्या घरी उचकीवर कोणते उपाय करतात? कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.